हम साथ है। साथ प्रमोद सावंत जनता संकेत भाई आज सुमारे बूथ भूत कंप्लीट केलेले असा सवर्डे पंचायती आज एक दोन विसर चौथो भूत आम्ही भोवता आणि हा आज धड्यार कंप्लीट करून आम्ही मांडल्या राहिला आणि सकाळच्यान जे संख्या आशिल्ली त्याची परत संख्या वाढत असा देवना हरशी नॉर्मली प्रचाराक जाता की सकाळी खूप जण येतात सांचे म्हणजे कमी येतात पण ही उत्सुकता पहिली जाल्यार दिसता की इलेक्शनाक झेडपी इलेक्शनाक कमी उत्सुकता असता पूण ह्या आमच्या लागून लाून असू पार्टीच्या का लागून असू किंवा सगळे कार्यकर्ते सगळे आयच्या लागून असू इतली उत्सुकता आी सगळे जण आता सांचे मेन सुद्धा आहात आणि नवे नवे आता कामच्या आता कोण खे असतात आयतार असल्या कारणात खूप गेले असे ते येऊन जॉईन झाल्या असे इतलो प्रचाराक सगळ्याचे उमेद पळोवन दिसता की डेफिनेटली सांव्ड्या पंचायतीन सावड्ड्या आमचो भाजपचा कॅन्डिडेट मोहन गावकर खूप मताधिक्यान फुडे असतलो आणि सांव्ड्या पंचायतीत आणि परत प्रचार करपाची गरज ना अशी परिस्थिती आहे नंतर आम्ही मिराबागान वतले मिराबागानं लोक उद्याच्या फोन करीत असा कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे लोक करीत असा कितल्यांक पवतले काय म्हणून थंडी भोवता अशीच उत्सुकता सगळ्यांची असा आणि नंतर रात मन आम्ही भोवतले हे जर वातावरण पहिले जे डेफिनेटली आमचा कॅन्डिडेट जिंकल्यात जमा असा सगळ्यांक हीच मागणी की कोणीच ह्या हातून सगळे जण आपल्या हो किती तरी वाटप मोहन कॅन्डिडेट आपतोच आपला किती तरी वाटो भर असो असे कोणाक दिसता आमच्या फुडले सगळे उरले त्या दिसाच्या कॅम्पेनिंग जॉईन जाऊचे आणि मोहनाक भरगोस मतांनी जिंकून दिवचो सरपंच दादा सकाळच्या आत मेन कसं असा लोकांचा प्रतिकार सकाळच्या आता प्रचारा भोवता घर घरां लोक बाहेर सरलेलो आता सकाळच्या आणि आज सांचे बी घर घरां माल असा तसेच आम्ही सकाळी विशंबरवाडी तसे दुधगड्या सगळ्या कम्प्लीट केलेली असा लोकां खूप आम्ही भितर सरताना म्हणता की तुम्ही आम कमळा मत मारचे अशा सांगा गरज ना किंवा आमचे ऑलरेडी मत हे आणि मोहनबाई कॅन्डिडेट सगळ्यांक सगळ्यांना खबर आनी आणि विजय व निश्चित आसा सुशन भाई कसे पळता तुम्ही आयचे जे तुमचे डोर टू डोर कॅम्पेन ज्ल्य असा तुझ्या वाढान आसा आता सा, कसे किती सांगू शकता ज्या आमी म्हाज्या वाडा आसले धड्यान माडेल पण जेन्ना आमी घरोघरी प्रचार करताले आज रविवार सुट्टीचा दिवस खूब जण असे म्हटले की सुटे दिवसा घराडे राहताले पण तसे खच दिसून येणार आज सकाळच्या असंख्यशे कारकर्ते वगडा जॉईन जात असा आणि जॉईन जन सहभाग केलेल्या प्रचारात आज आम्ही चार ब्रुक कंप्लीट करता असतात आता आम्ही माझ्या धडे आणि माडेल वार्डान पावलेकडे आसा माझ्या वाडा जर तुम्ही पहिले जे असंख्यित लोकांनी सांगले कडेवारी सुद्धा गरज नाश्लेली आमची मतं ही कमळात ठरलेकडे असा जे पद्धतीने भारतीय जनता पक्षान घरोघरी काम केलेकडे आम्ही त्याचे वेल्यानं त्यांनी सांगला तुम्ही कायच भिनाकात आमची टोटल मतां ही भारतीय जनता पक्षाक पक्षा असतली आणि आमचा कॅन्डिडेट जो असा सांव्डेचं मोहन गावकर त्याका असली आणि दिसता की येणाऱ्या जे निवडणूक जातली तिथून चढान चढ मताधिक्यान जर विजयी उमेदवार व निश्चितपणा भाई आम्ही आता सांगा सोत्या की पहिली आता लोक किती म्हटाले की बी जे पीचं एक सीट वैतलं म्हणून पण जशी आमची परंपरा आय हर वर्षाची बी जे पी आमदाराचे म्हण आणि झडपीचे इलेक्शन दोन्ही सीट येतात तशीच निवडून येतली परत